सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या टीमने आपल्या अचूक निदानातून आणि उपचारातून कौठा परिसरातील शगुन सिटी येथे वास्तव्यास असणाऱ्या 45 वर्षीय शिक्षिका सौ. लक्ष्मीबाई गोंविदराव बोंदलवाड यांना अतिगंभीर डेग्यूमधून मुक्तता करून देत त्यांना जीवनदान दिले. याबद्दल गुरुवार दि. 20 फेब्रुवारी रोजी हॉटेल चंद्रलोक येथील आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर दुर्गेश साताळकर यांनी दिली. यावेळी त्यांनी सांगितले की, अतिगंभीर डेंग्यूमध्ये भयंकर तापासोबतच एकाचवेळी किंवा टप्प्याने इतर शारीरिक अवयव निकामी होण्याच्या धोक्याच्या परिस्थितीतून तरुण रुग्णास मरणाच्या दारातून यशस्वीपणे परत आणत अतिगंभीर परिस्थितीत पोहोचलेल्या डेंग्यूवर यशस्वी उपचार करत मोठी ऐतिहासिक कामगिरी पार पाडली आहे, अशी माहिती तज्ज्ञ डॉक्टर दुर्गेश साताळकर व यशोदा हॉस्पिटलच्या टीमच्या वतीने सांगितले. शिक्षिका महिला रुग्ण अतिगंभीर अवस्थेत यशोदा हॉस्पिटल येथे दाखल. सौ. लक्ष्मीबाई गोंविदराव बोंदलवाड या महिला रुग्णांस भयंकर ताप व अशक्तपणासह या लक्षणांसह अतिगंभीर अवस्थेतील डेंग्यू आजारात यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे नोव्हेंबर 2024 या दरम्यान दाखल करण्यात आले होते. सदरील रुग्णाची प्रकृती इतकी गंभीर होती की तो बेशुद्ध अवस्थेत गेला होता. सदरील रुग्णास सुरुवातीला नांदेड येथील स्थानिक रुग्णालयात नेण्यात आले होते, परंतु परिस्थिती गंभीर झाल्यानंतर सदरील रुग्णास यशोदा हॉस्पिटल येथे आणलेल्या रुग्णाला विलंब न लावता मल्टीसिस्टम इन्व्हॉल्वमेंटसह स्कर्व ट्रॉपिकल इन्फेक्शनचे प्रकरण आहे येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी तातडीने ओळखले. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादच्या टीमच्या 3 ते 4 दिवसांच्या रात्र दिनवस अशा अथक आयसीयू मधील उपचार व परिश्रमानंतर मध्ये राहिल्यावर रुग्ण सामान्य स्थितीत आल्यानंतर पुढील 2-3 दिवसाच्या उपचारानंतर रुग्णास सामान्य आयसीयूत आणले. त्यावेळी सौ. लक्ष्मी यांच्या फुफ्फुसातील संसर्ग कमी झालेला होता. त्याची ऑक्सिजनची आवश्यकता सुधारली होती. प्लेटलेट संख्या व ब्लड प्रेशर स्थिती स्थिर झाली होती आणि इन्फेक्शन पॅरामीटर्स चांगले झाले होते. त्यानंतर सर्व प्रकारच्या तपासण्यानंतर शेवटी 8 दिवसांच्या सलग उपचारानंतर आम्ही रुग्णास यशस्वीपणे डिस्चार्ज करू शकलो, याचे मोठे समाधान मिळाल्याची भावना डॉक्टर दुर्गेश साताळकर यांनी बोलून दाखविली. गंभीर डेंग्यू सौ. लक्ष्मीबाई बोंदलेवाड यांनी मानले डॉक्टरांचे आभार. सौ. लक्ष्मीबाई यांना सहज वाटणाऱ्या तापाच्या आजाराने गंभीर स्वरूप धारण केले. त्यावेळी रक्तप्रवाहात गुठळ्या तयार करणाऱ्या पेशींची प्लेटलेट्स संख्या कमी होऊन त्या बेशुद्धावस्थेत गेल्या होत्या. यावर इंजिनियर असलेल्या त्यांच्या पतीने तातडीने यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे हलविले व तेथील संपूर्ण टीमच्या व डॉक्टरांच्या अचूक निदान व उपचार तसेच मानसिक आधारामुळे आपणांस पुनर्जन्म मिळाला असून यशोदा हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचे मनापासून आभार व धन्यवाद, असे भावुक उद्गार रुग्ण सौ. लक्ष्मीबाई गोविंदराव बोंदलेवाड यांनी काढले.
मी गोविंदराव बोंडलवाड आणि मी डेंग्यू आजारामुळं मी खूप त्रस्त झाले होते आणि मी मल्टी ऑर्गन फेल्युअरमध्ये गेले होते. आणि मी सर्वप्रथम देवाचे आभार मानते की देवासारखी मला वाचवण्यासाठी यशोदा टीम, डॉक्टरांची टीम मला म्हणजे माझ्या नशिबानं भेटली आणि माझ्या मिस्टरांनी मला तात्काळ तिथं ॲडमिट केल्यानंतर मला एकदम चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट मिळाली आणि योग्य त्यांनी डॉक्टरांनी फॉलोअप केलं आणि मी आता एकदम पूर्वीच्या कंडिशनमध्ये 100% चांगल्या परिस्थितीत आहे आणि मी पूर्वीसारखं मला आताही मी बिमार तेवढी होते हे मला जाणवत नाही आहे.
हाँ, पहिले मराठी.
हाँ, मराठी में.
अच्छा, ठीक आहे.
Yes sir.
सुरू करू? माझं नाव डॉक्टर दुर्गेश सताळकर. मी यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये क्रिटिकल केअर कन्सल्टंट आहे. मी गेल्या काही वर्षापासून तिथे काम करतो आणि मी आणि माझी टीम जी आहे, सगळे सिनियर डॉक्टर्स इन्क्लुडेड आहेत, अलॉंग विथ the nursing स्टाफसुद्धा. लक्ष्मी मॅडम आमच्याकडे गेल्या वर्षी 2 नोव्हेंबरला डेंग्यू with multiple organ failure ह्या परिस्थितीत ॲडमिट होत्या. 3-4, 4-5 दिवस ICUमध्ये होत्या. 2 दिवस नंतर आम्ही HDUमध्ये ठेवला होता. त्यांचा बाकी ऑर्गनवर पण दुष्परिणाम झाला होता. हृदयावर पण दुष्परिणाम होता, लिव्हरवर पण दुष्परिणाम होता. ते ऑलमोस्ट अनकॉन्शियस स्टेटमध्ये, म्हणजे बेशुद्धच्या अवस्थेमध्ये because of severe डेंग्यूमुळे ॲडमिटेड होते. त्यांना योग्य ती ट्रीटमेंट योग्य त्या वेळेस मिळत गेली आणि त्यांनी प्रॉपरली रेस्पॉन्ड केला, म्हणून अराऊंड एका आठवड्याच्या ॲडमिशननुसार त्यांना आपण व्यवस्थित डिस्चार्ज केला. आता त्यांची सध्याची स्थिती एकदम व्यवस्थित आहे आणि ते आपले पूर्ववत सगळं व्यवस्थित काम करू शकतात.